काय स्वयंपाक करावं काय नाही रे देवा, रोज उठून त्या भाजीचं कोडं, काय सकाळी भाजी करावं संध्याकाळी काय भाजी करावं. भाजीपाला इतका महागलेला आहे, एवढा पाऊस होतोय तरी भाजीपाला काही स्वस्त नाही बघा. पुण्याला तर पाऊस मला वाटतंय महिना झाला पुण्याला तर पाऊस होता, एवढा पाऊस पडून सुद्धा भाजीपाला स्वस्त नाही, किती अवघड आहे बघा. आता करते मी कांदा टोमॅटोची चटणी बनवते, चपात्या करते. त्यासाठी आता कांदा एक घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर तर आहेच इथं प्लेटात निवडून ठेवलेली आहे. तर चला आता लसूण सोलून घेते अगोदर मी, लसूण सोलून घेते. तुमच्याकडं पडतं का असंच कोडं भाजींचं तुमच्या घरच्याला वगैरे, भाजीचं काय करावं काय नाही, तुमच्याकडं पण कोडं पडत असेल असंच? मला तर पडतंच बघा कोडं. संध्या म्हणजे कसं असं सकाळी मिस्टरांचा डब्बा द्यावा लागतो, तर डब्याला भाजी तर द्यावीच लागते. आपण संध्याकाळची संध्याकाळी कसं घरी जेवण असतं त्यामुळं काही पण भाजीला केलं, कधी बेसन कधी घरात काय पण डाळी वगैरे कण कडधान्य असतील तर कडधान्याची पण भाजी बनवू शकतो आपण. काही पण एक टायमाचं म्हणजे बनवू शकतो. पण डब्याचं कसं, डब्याला म्हणलं की चांगलंच काहीतरी भाजी द्यावी लागते, कारण कसं चार माणसामध्ये जेवण असतं त्यामुळं डब्याला चांगलंच द्यायला पाहिजे भाजी वगैरे ते. त्यामुळं आता काही माझा संध्याकाळचा स्वयंपाक आहे, त्यामुळं आता काही मी एवढं टेन्शन घेत नाही भाजी काय बनवायची काय नाही ते. त्या करते मी टमाट्याची चटणी आणि चपात्या बनवणार आहे. ला आणि सिद्धी आमची इकडं बघा खाते कुरकुरे, तुम्हाला दाखवू का सिद्धी आमची काय खाऊ का, तिचं तोंड चालूच असतं दिवसभर काय ना काही चॉकलेट खाली काही सांडले ते बघा. तर भात ठेवलेला आहे, भात पण खायला घेतला आता, दोन चमचे खाल्ला भात. आणि इकडं बघा जॉब जॉब त्या ह्याच्यामध्ये होते बरं का, टोपल्यामध्ये भरलेले होते, तर तिनं बघा केवढे जॉब खाली सांडून सगळा राडा केलाय घरात ना. दिवसभर मला का हे जॉब करणे आणि हिचं एक्स्ट्रा काम, आमची पिल्लूचं काम असतं एक्स्ट्रा वाढवलेलं ते मग आवरण्यात, आणि पुन्हा मग मोबाईलमध्ये पण टाईम मला द्यावा लागतो, कारण माझे शॉर्ट व्हिडिओ असतात शॉर्ट व्हिडिओ असतात परत लाईव्ह असते माझी, त्यामुळे मला मोबाईलमध्ये सुद्धा टाईम द्यावा लागतो बरं का. तर ह्यामध्ये मला दिवस कसा जातो ते काहीच समजत नाही बघा कामाच्या ह्याच्यामध्ये. आम्ही इथं घरात काही टी व्ही चालू नाही काय नाही, म्हणजे आहे टी व्ही वगैरे पण काढून ठेवलेला आहे, काल कारण सिंगल रूम आहे, सिंगल रूममध्ये आमचा पसारा आहे, तर टी व्ही लावायला जागा नाही, त्यामुळं टी व्ही काढून ठेवलेला आहे. आता आमचं स्वतःचं घर आहे, स्वतःच्या घरात जेव्हा जावं तेव्हा मग टी व्ही वगैरे लावू, मग तिथं मग मस्त सगळं काही छान पसारा वगैरे लावता येईल. आमचा पसारा खूप आहे बरं का घरात, पण सिंगल रूम असल्यामुळं आम्ही अर्ध अर्धाने मग पसारा आमच्या स्वतःच्या घरात नेऊन ठेवलेला आहे तिकडं. तर आम्ही स्वतःच्या घरात आमच्या दीपावलीला जाणार आहे, तेव्हा तुम्हाला तुम्हाला आम्ही पाठवूच. स्वतःच्या घरात गेलेलं सेलिब्रेशन वगैरे केल्यानंतर आम्ही त्याचा व्हिडिओ शूट करून नक्कीच तुम्हाला पाठवू. तुम्ही ते बघा, मग आमचं नवीन घर कसं वाटते काय नाही ते सांगा मग कमेंट करून. खूप हाऊस असते बरं स्वतःचं घर असलं, स्वतःच्या घरात असं वाटतं कधी जाईन, पण इथं आम्ही थांबलो आहे का, कारण आमचं तिथल्या घरात थोडंसं काम अजून आहे करायचं बाकी, थोडं फर्निचरचं वगैरे काम राहिलेलं आहे बाकी करायचं, त्यामुळे तर आम्ही थांबलेलो आहे. तर आता जास्त नाही, <laughs> दीपावलीपर्यंत थांबायचं आहे. दीपावली दीपावळा तिकडं आम्ही जा जाणार आहे राहायला. म्हणजे एक छोटीशी पूजा घालायची आणि जाऊन राहायचं आहे तिथं. जास्त काही पूजा पण मोठी करणार नाही, काय नाही, तात्पुरती छोटीशी पूजा घालून मग जायचं आहे आम्हाला तिथं राहायला. नंतर बघू मग चालूमध्ये आपलं पुढं चालण्या एखादी मग जमलंच तर मग मोठी पूजा करता येईल, तेव्हा मग बोलू आम्ही यूट्यूब फॅमिलीला सुद्धा आमच्या घराच्या पूजेला. या कोण कोण येणार बरं पूजेला नक्की सांगा कमेंट करून, कोण कोण येऊ शकता पूजेला ती नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आता मी झालेला आहे लसूण सोलून, आता कांदा एक मी वांग पण टाकते छोटंसं, म्हणजे छान लागतं काहीतरी थोडंसं असं वेगळं पण हे केलं म्हणजे. कांदा आहे, टोमॅटो पण आहे, कापायचं आहे सगळं आता हे. तर चला माझा हे छोटासा ब्लॉग आहे, तर तुम्ही सगळ्यांनी प्लीज नक्की पहा माझा हा व्हिडिओ. मोठा मोठा आहे म्हणून कंटाळा करू नका पाहायला, नक्की सगळ्यांनी व्हिडिओ माझा पहा. प्लीज भरभरून प्रेम द्या माझ्या चॅनलला, सगळ्यांनी सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे माझं चॅनल पुढं जाण्यासाठी, त्यामुळं तुमचा सपोर्ट प्लीज राहू द्या. आणि व्हिडिओला नक्की लाईक कमेंट नक्की करा आणि खूप खूप शेअर करा माझे व्हिडिओ, मोठे व्हिडिओ असो किंवा शॉर्ट व्हिडिओ असो, खूप खूप प्रमाणात शेअर करा माझे व्हिडिओ. चला बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. काळजी घ्या सगळ्यांनी स्वतःची. बाय.